Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सर्व मिळून तुमचं यावेळी या ठिकाणामध्ये स्वागत करत आहे. सर्वांना सलाम. परमेश्वर अद्भुत आहे. आजचा दिवस परमेश्वराने आपल्यासाठी दिलेला आहे आणि आजची जी आपली ऑनलाईन भक्ती आहे, लाईव्ह चर्च आहे. लाईव्ह चर्च आपण यावेळी घेत आहोत आणि या लाईव्ह चर्चमध्ये आपण जात असताना आपण प्रार्थनेने सुरुवात करणार आहोत. परमेश्वर धन्यवाद करूया, कारण की तो परमेश्वर अद्भुत आहे. या समय तो परमेश्वर आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि गेल्या काही महिन्यापासून आपण लाईव्ह चर्च घेत आहोत आणि याच्यामध्ये परमेश्वर मोठ्या प्रमाणात अनेकांना आशीर्वादित करत आहे. चला, यावेळी आपण परमेश्वर धन्यवाद करूया आणि यावेळी आपण प्रार्थनेच्या द्वारे सुरुवात करणार आहोत. जे कोणी यावेळी आपण ऐकत आहात, तुम्ही त्या ठिकाणी बसून तुम्ही प्रार्थनेमध्ये आमच्याबरोबर जोडले जाऊ शकता. यावेळी आपण प्रार्थनेमध्ये जाऊया आणि त्याच्या पुढे आराधनेला आपण सुरुवात करूया आणि त्याच्यानंतर आपण देवाचं वचन देखील आपण बघणार आहोत. चला, यावेळी आपण परमेश्वर धन्यवाद देऊया आणि यावेळी आपण प्रार्थनेची सुरुवात करूया. प्रार्थनेची सुरुवात करूया. सर्व डोळे बंद करूया, परमेश्वर धन्यवाद देऊया. धन्यवाद सर्व समर्थ परमेश्वर पिता, गौरव माझ्या देवा. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद येशू तुला धन्यवाद माझ्या देवा, तुझा गौरव, तुझा सन्मान तुला माझ्या देवा. तुझी आराधना करत आहे. धन्यवाद देतो माझ्या जिवंत बाप्पा तुझ्या उपस्थितीबद्दल. यावेळी प्रभू आम्ही तुझ्या स्वाधीन होत आहे. यावेळी सर्व समर्थ परमेश्वर पिता आम्ही तुझ्या हाती येत आहे. सर्व समर्थ जिवंत देवाप्पा, तू आम्हाला आशीर्वादित करणारा परमेश्वर आहे. आमच्यामध्ये प्रभू तुझं कार्य प्रकट करणारा देव आहे. आजचा हा दिवस प्रभू, हा रविवारचा दिवस प्रभू आम्ही तुझ्या हाती देत आहे. आजच्या दिवशी प्रभू परमेश्वर तू आम्हाला आशीर्वादित कर. जे प्रभू परमेश्वर आम्ही यावेळी लाईव्ह चर्च घेत आहोत, जे आमच्यासोबत जोडले जात आहे, प्रभू येशूच्या नावात प्रत्येक व्यक्ती आशीर्वाद बनत जाव. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये आम्ही यावेळी सामर्थ्य कबूल करत आहे. माझे आजच्या आराधना आशीर्वादित कर, होणारं वचन आशीर्वादित कर. वचनाद्वारे आशीर्वाद प्रभू, आराधनेच्या द्वारे सर्व ऐकणारे आशीर्वादित बनले जाऊ प्रभू येशूच्या नावामध्ये. माझ्या देवा, आम्ही तुझ्या हाती समर्पित होत आहे. तुझे लोक तुझ्या हाती देतो प्रभू राजा. तू गौराजा प्रभू, आमच्या जोडले जात आहे त्यांना देखील आशीर्वाद कर प्रभू. या अजून जोडायचे बाकी आहे प्रभू, त्यांना देखील प्रभू तुझ्या हाती समर्पित करत आहे. तू गौराजा प्रभू राजा, आम्ही तुझ्या हाती समर्पित होतो प्रभू राजा. दया आणि कृपा कर. तुझी उपस्थिती तू आम्हाला दिलेली आम्ही विश्वास करत आहे. आम्ही सर्व तुझ्या आधीन स्वाधीन होतो. प्रभू येशूच्या नावाने प्रार्थना करतो, म्हणतो ऐक परमेश्वर पिता, आमेन, आमेन, आमेन. यावेळी आपण आराधनेमध्ये जाऊया.
और आराधना करता हूँ मैं तुझसे ये प्रार्थना।
Yes, Lord, hallelujah.
महिमा से तेरी तू इस जगह को भर, जो भी तू चाहे तू यहाँ पे कर। हालेलुया, हालेलुया, हालेलुया।
हालेलुया, हालेलुया,
Glory God, hallelujah.
करता हूँ मैं तुझसे ये प्रार्थना, महिमा से तेरी तू इस जगह को भर, जो भी तू चाहे तू यहाँ पे कर। हालेलुया, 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 करुणा से तेरी नया दिन दिखाता है, ढाल बनकर मेरी मुझे बचाता है। जब मैं पुकारूं तू दौड़ आता है, जब मैं गिरूं मुझे उठाता है। हालेलुया, हालेलुया,
हालेलुया, धन्यवाद येशू राजा, हालेलुया. ओ देवा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद येशू, हालेलुया. Thank you Lord, धन्यवाद तुला, धन्यवाद तुला प्रभू राजा, धन्यवाद येशू, हालेलुया.
तेरे नाम में चंगाई है, तेरे नाम में रिहाई है, तेरे नाम में
दुहाई यीशु।
तेरे नाम में चंगाई है, तेरे नाम में रिहाई है, तेरे नाम में दुहाई यीशु। तेरे नाम में चंगाई है, तेरे नाम में रिहाई है, तेरे नाम में दुहाई यीशु। यीशु।
Yes Lord.
यीशु।
धन्यवाद येशू, हालेलुया.
जिसने भी मांगा तुझसे, यीशु तू देता उसे।
हालेलुया, धन्यवाद.
जिसने भी मांगा तुझसे, यीशु तू देता उसे। यीशु नाम में, यीशु नाम में, यीशु नाम में सब कुछ मिलता है। यीशु नाम में, यीशु नाम में, यीशु नाम में सब कुछ मिलता है। यीशु नाम में, यीशु नाम में, यीशु नाम में सब कुछ मिलता है। यीशु नाम में, यीशु नाम में, यीशु नाम में सब कुछ मिलता है। यीशु।
धन्यवाद, धन्यवाद।
यीशु।
येशू धन्यवाद, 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 धन्यवाद येशू.
पवित्र स्थान में ले चल प्रभु, मुझको तू अपने लहू से धो दे मेरे प्रभु। पवित्र, पवित्र, अति पवित्र स्थान में ले चल प्रभु, मुझको तू अपने लहू से धो दे मेरे प्रभु। तेरे सामने झुकते हैं सजदा हम करते हैं, तेरे सामने झुकते हैं, सजदा हम करते हैं। तो आत्मा सच्चाई से आराधना करते हैं। आत्मा सच्चाई से आराधना करते हैं। पवित्र अति पवित्र स्थान में ले चल प्रभु, मुझको तू अपने लहू से धो दे मेरे प्रभु। शुद्ध जल तू छिड़क दे, मन को मेरे बदल दे। प्रार्थना है हमारी, आत्मा से तू भर दे। शुद्ध जल तू छिड़क दे, मन को मेरे बदल दे। प्रार्थना है हमारी, आत्मा से तू भर दे। पवित्र अति पवित्र स्थान में ले चल प्रभु, मुझको तू अपने लहू से धो दे मेरे प्रभु। तेरे सामने, तेरे सामने झुकते हैं, सजदा हम करते हैं, तेरे सामने झुकते हैं, सजदा हम करते हैं। ओ आत्मा सच्चाई से
Yes Lord, hallelujah. Jesus Christ. Holy Lord, Holy Lord, Holy Lord. Oh Yeshu. प्रभू, तुझ्या उपस्थितीबद्दल धन्यवाद माझ्या देवा. तुझ्या सामर्थ्य नावाबद्दल धन्यवाद माझ्या परमेश्वर पिता. पवित्र स्थानामध्ये घेऊन जाणाऱ्या देवा, तुला आम्ही धन्यवाद करत आहे. आमच्याकडे अवलोकन करणारे परमेश्वरा, तुला धन्यवाद करत आहे. माझ्या देवा, तू आमची प्रार्थना ऐकणारा देव आहे.
Yes, hallelujah.
तू मरणातून विजय झालेला देव आहे.
Yes.
आजही प्रभू परमेश्वर बापा, तू आमच्यामध्ये प्रभू उपस्थित आहे. माझ्या परमेश्वर पिता, तू अभिवचन दिलेला आहे माझ्या जिवंत परमेश्वर पिता, युगाच्या समाप्तीपर्यंत आमच्या बरोबर राहण्याचं अभिवचन.
Oh, yes. Amen.
आणि प्रभू, तो अभिवचनाचा देव आहे. तुझा अभिवचन प्रभू परमेश्वर तो खरा करणारा परमेश्वर आहे. तुझ्या अभिवचनानुसार तू घडविणारा देव आहे.
Yes.
धन्यवाद करतो माझ्या सर्व समर्थ परमेश्वर पिता तुझ्या सामर्थ्य नावाबद्दल.
Hallelujah.
जे आमची भेट या वेळेमध्ये या ठिकाणामध्ये तू घेतलेली आहे माझ्या देवा, जे कोणी प्रभू परमेश्वर आम्हाला बघत आहे, जे कोणी आमच्याबरोबर जोडले जात आहे, प्रभू येशूच्या नावामध्ये तो प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित बनला जावा. त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभू तुझ्या सामर्थ्य आम्ही घोषित करत माझ्या बाबा, तुझं कार्य तू घडव माझ्या देवा.
Yes,
येणारं वचन प्रभू तू आमच्यासाठी आशीर्वादित कर माझ्या परमेश्वर. ते वचनाद्वारे प्रभू परमेश्वर बाबा, प्रभू आमचे अंतःचक्षु तू प्रभू परमेश्वर प्रकाशित कर माझ्या देवा. प्रभू राजा, तू येशील त्या प्रभू आम्हा प्रत्येक आठवण कर. प्रभू तुझा धन्यवाद करत आहे. आजचं वचन आमच्यासाठी तू आशीर्वाद करत आहे, तुझा आभार मानतो. धन्यवाद तुम्हाला सर्व आम्ही तुझ्या हाती समर्पित होत आहे. गौरव प्रभू राजा, येशूच्या नावाने प्रार्थना करत आहे. आमेन आणि आमेन. Praise the Lord सर्वांना. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये मी सर्वांचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा जे नव्याने जोडले गेलेले आमच्या बरोबर तुमच्या प्रत्येकाचं आम्ही यावेळी स्वागत करत आहे. तो परमेश्वर अद्भुत आणि अद्भुत असा देव आपल्यामध्ये उपस्थित आहे. चला यावेळी आपण देवाच्या वचनामध्ये जाणार आहोत आणि आजचं जे वचन आहे ते वचन आपण बारकाईने अभ्यास करणार आहोत. परमेश्वराची काय इच्छा आहे आपल्याविषयी आपण ते जाणून घेऊया. परमेश्वर अद्भुत आणि अद्भुत असा देव आहे. चला देवाच्या लोकांनो, यावेळी जर तुमच्याकडे बायबल असेल तर आपण बायबल उघडणार आहोत. प्रत्येक जण आपण आपले बायबल उघडूया आणि बायबलमधून आपण काही गोष्टीचा अभ्यास आपण करणार आहोत. आज मी तुम्हाला खास विशेष आज पौलाची प्रार्थना मी तुम्हाला शिकवू इच्छित आहे, जी कलस्सैच्या मंडळीसाठी त्यांनी केलेली प्रार्थना आहे. आणि जी प्रार्थना पौलाने कलस्सैच्या मंडळीसाठी केलेली आहे त्या प्रार्थनेकडे आपण बारकाईने लक्ष केंद्रित करूया. निश्चित अर्थी त्या प्रार्थनेच्या द्वारे आपण देखील मोठ्या प्रमाणात आशीर्वादित होणार आहोत. चला या आपण कलस्सैकरांस पत्र काढणार आहोत. पहिला अध्याय 9 पासून 12 पर्यंत वचन मी तुम्हासाठी, 12-13 पर्यंत वचन मी तुम्हासाठी वाचू इच्छित आहे आणि त्याच्यावर आज आपण मनन करणार आहोत, आज आपण अभ्यास करणार आहोत. जे माझ्याबरोबर जोडले जात आहे शेवटपर्यंत राहा. शेवटपर्यंत तुम्ही अद्भुत गोष्टीचा अभ्यास आज मिळवणार आहे. म्हणून कोणी जागा सोडू नका, कोणीही बाहेर जाऊ नका, लिव्ह होऊ नका. यावेळी आपण सर्वजण त्या वचनावर अभ्यास करणार आहोत. अगदी महत्त्वाचं कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि 9 पासून 13 पर्यंत वचन यावेळी आपण वाचूया. मी तुम्हाला सर्वांसाठी वाचू इच्छित आहे. आणि त्याच्यामध्ये जी पौलाने केलेली प्रार्थना आहे त्या प्रार्थनेचं महत्व, त्या प्रार्थनेचं जे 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 काही महत्व आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छित आहे. आणि त्याच्यातून तुम्ही अनेक अशा गोष्टी शिकणार तुमच्या आध्यात्मिक जीवनासाठी, तुमच्या आध्यात्मिक जीवनाची वाढ होण्यासाठी, तुमच्या आध्यात्मिक जीवन लेवल वाढण्यासाठी अनेक अशा गोष्टीचा अभ्यास त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. पौलाने जी कलस्सैच्या मंडळीसाठी केलेली प्रार्थना आहे, पौल जो खऱ्या अंतःकरणाने कलस्सैच्या मंडळीसाठी प्रार्थना करत आहे आणि तीच प्रार्थना मी पुन्हा सांगू इच्छित आहे. ती प्रार्थना प्रत्येक विश्वासणाऱ्याने आपल्या परिवारासाठी करावी, ती प्रार्थना प्रत्येक विश्वासणारे आपल्या मंडळीसाठी करावी, तीच प्रार्थना प्रत्येक विश्वासणाऱ्याने आपल्या जीवनासाठी करावी अशी देवाची इच्छा आहे. आणि त्यानुसार आपल्याला त्या प्रार्थनेचं मोठं प्रतिफळ प्राप्त होईल. चला यावेळी आपण वाचणार आहोत कलस्सैचं पुस्तक पहिला अध्याय 9 वचनापासून पुढे. जे ऐकत आहे त्यांनी बारकाईने लक्ष केंद्रित करा. यावरून आम्हीही ते ऐकल्या दिवसापासून तुम्हासाठी खंड पडून न देता प्रार्थना करून मागतो की सर्व आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी यांच्याद्वारे तुम्ही त्याच्या इच्छेसंबंधीच्या पूर्ण ज्ञानाने भरले जावे, अशा हेतूने की तुम्ही सर्व प्रकारे प्रभूला संतोषण्याकरिता त्याला शोभेल असे वागावे, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या सत्कार्याचे फळ द्यावे आणि देवाच्या पूर्ण ज्ञानाने तुमची वृद्धी व्हावी.
सर्व प्रकारचा धीर व सहनशक्ती ही तुम्हाला आनंदासह प्राप्त व्हावी म्हणून त्याच्या गौरवाच्या पराक्रमानुसार तुम्ही सर्व प्रकारच्या सामर्थ्याने समर्थ व्हावे आणि ज्याने तुम्हाला प्रकाशातील पवित्र जनाच्या वतनाचे विभागी होण्याजोगे केले, त्या पित्याची तुम्ही उपकारस्तुती करावी. त्याने आपल्याला अंधाराच्या सत्तेतून काढून आपल्या प्रिय पुत्राच्या राज्यात आणून ठेवले आहे. आमेन अँड आमेन. देवाच्या लोकांनो, या ठिकाणामध्ये आपल्याला पौलाने केलेली प्रार्थना अभ्यासास मिळत आहे कलैसेच्या मंडळीसाठी. मी फक्त हे बोलत नाही की फक्त कलैसेच्या मंडळीसाठी असलेली प्रार्थना आहे. मी तुम्हाला परत सांगू इच्छित आहे, पौलाने कलैसेच्या मंडळीची आध्यात्मिक वृद्धी होण्यासाठी ही प्रार्थना केलेली आहे. तसं प्रत्येक सेवकाची ही जबाबदारी आहे, प्रत्येक विश्वासणाऱ्याची ही जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या परिवारासाठी प्रार्थना करावी, त्यांनी आपल्या मंडळीसाठी प्रार्थना करावी. जे त्यांच्या संपर्कात असलेले कुटुंब आहे, जे देवावर विश्वास करत आहे, त्या प्रत्येकासाठी या पद्धतीने प्रार्थना करावी. तीन प्रकारची प्रार्थना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते आहे. पहिली प्रार्थना आहे आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी मिळावी म्हणून केलेली प्रार्थना. आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी मिळावी म्हणून पौलाने कलैसेच्या लोकांसाठी प्रार्थना केलेली आहे. देवाच्या लोकांना ही जबाबदारी आपली देखील आहे की आपण स्वतःसाठी प्रार्थना करावी, आपल्या परिवारासाठी, आपल्या मंडळीसाठी प्रार्थना करावी की प्रत्येकाला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावं, असं लिहिलं गेलेलं आहे नवं वचन. यावरून आम्ही ते ऐकल्या दिवसापासून तुम्हासाठी खंड न पडू देता प्रार्थना करून मागतो की सर्व आध्यात्मिक ज्ञान व बुद्धी यांच्याद्वारे तुम्ही त्याच्या इच्छेसंबंधीच्या पूर्ण ज्ञानाने भरले जावे. आध्यात्मिक ज्ञान तुम्हाला मिळावं, आध्यात्मिक बुद्धी तुम्हाला मिळावी, याच्यासाठी मिळावी की परमेश्वराची इच्छा नेमकी काय आहे हे तुम्हाला समजावं, परमेश्वराची इच्छा समजण्याचं ज्ञान तुम्हाला प्राप्त हो. देवाच्या लोकांना बायबल आपल्याला असं सांगतं, जो कोणी परमेश्वराची इच्छा पूर्ण करतो तो स्वर्गाच्या राज्याचा वाटेकरी होईल. मत्तय शुभ वर्तमान 7 अध्याय आणि 21 वचन तुम्ही वाचलेलं, असं लिहिलं गेलेलं आहे, मला प्रभूजी प्रभूजी म्हणणारा प्रत्येक जण स्वर्गाच्या राज्यात जाईल असे नाही. जो देवाच्या इच्छेने वागतो तो स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करेल, जो देवाच्या इच्छेने वागतो असं लिहिलं गेलेलं आहे. मग देवाची इच्छा नेमकी काय आहे? म्हणून पौल देखील या ठिकाणी प्रार्थना करत आहे की देवाची इच्छा तुम्हाला समजावी म्हणून आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करत असतो. तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावं, तुम्हाला आध्यात्मिक बुद्धी प्राप्त व्हावी, याच्यासाठी की देवाची इच्छा नेमकी काय आहे हे तुम्हाला समजावं. आध्यात्मिक ज्ञान म्हणजे नेमकं काय? आपल्याला माहित आहे, देव जो आहे तो आत्मा आहे. देव आत्मिक जगतात राहणारा आहे. देव एक आत्मिक आहे. देव एक आत्म्याच्या स्वरूपामध्ये आहे. जर देवाला जर समजायचं जर असेल आपल्याला, देवाची इच्छा जर समजून घ्यायची असेल, देवाचं म्हणणं जर आपल्याला समजून घ्यायचं असेल, तर त्याच्यासाठी गरज आहे आपल्याला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करण्याची. जोपर्यंत आपण आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करत नाही तोपर्यंत आपल्याला देवाची इच्छा कळणार नाही. बौद्धिक विचाराने, बौद्धिक नेत्राने किंवा ज्याला काय म्हणतात, शारीरिक विचाराने आपण देवाची इच्छा समजू शकत नाही. आपल्यामध्ये शारीरिक विचार काम करतात, आपल्यामध्ये जगातील विचार काम करतात आणि ते जगातील विचार, शारीरिक विचार आपल्या देवाच्या ज्ञानापर्यंत पोहोचू देणार नाही. आणि देवाच्या ज्ञानापर्यंत जर पोहोचायचं असेल तर आध्यात्मिक ज्ञानाची आवश्यकता आहे, आध्यात्मिक बुद्धी उघडण्याची आवश्यकता आहे, आध्यात्मिक विचार उघडण्याची आवश्यकता आहे. आणि प्रत्येकाच्या परिवारामध्ये हे घडणं गरजेचं आहे. बायबल स्पष्टपणे सांगतं की आपल्याला परमेश्वराची इच्छा समजण्याचं ज्ञान मिळावं. प्रत्येक विश्वासणाऱ्याची ही जबाबदारी आहे की परमेश्वराची इच्छा काय आहे हे समजून घेणे. फक्त प्रार्थना करणं पुरेसं नाही, फक्त बायबल वाचणं पुरेसं नाही, तर परमेश्वराचं इच्छा काय आहे समजण्याचं ज्ञान मिळणं देखील गरजेचं आहे. खूप लोकांची एक शंका, खूप लोकांची एक तक्रार असते. ती तक्रार आहे की अनेक लोक बायबल वाचतात पण त्यांना कळत नाही. मी परत सांगत आहे, बायबल वाचून जर कळत नसेल तर त्याच्यासाठी प्रार्थना करा. प्रार्थनेची गरज आहे की तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान प्राप्त व्हावं. कारण की जेव्हा बायबल वाचायचं असेल तर आध्यात्मिक बुद्धीची आवश्यकता आहे. बायबल वाचण्यासाठी आध्यात्मिक विचाराची आवश्यकता आहे. बायबल वाचण्यासाठी आध्यात्मिक राहण्याची आवश्यकता आहे. तोपर्यंत बायबल समजणार नाही. आणि बायबल समजून घेण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक बनावं लागेल, आत्मिक बनावं लागेल. कारण की बायबल जे आहे ते पूर्णपणे परमेश्वराची इच्छा आहे. देवाच्या लोकांनो, मी बायबलला एक नाव आणखी एक नाव दिलेलं आहे आणि ते नाव म्हणजे परमेश्वराचं मन. बायबल जे आहे ते परमेश्वराचं मन आहे. परमेश्वराने आपलं मन उघडून ठेवलेलं आहे. परमेश्वराने आपलं मन त्या ठिकाणी ओतून ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला ते समजून घेणं आवश्यक आहे. आणि ते जर समजायचं असेल तर देवासारखं आत्मिक बनणं गरजेचं आहे. देवासारखं आध्यात्मिक गोष्टीमध्ये राहणं आवश्यक आहे. कारण की बायबल हे परमेश्वराचं मन आहे. परमेश्वराने ते ते त्या ठिकाणामध्ये उतरून ठेवलेलं आहे. अनेक जण म्हणतात, देवाला कसं समजून घ्यायचं, देवाला समजण्यासाठी काय करावं लागेल? देवाला समजण्यासाठी बायबल वाचावं लागेल. कारण बायबलमध्ये जे लिखाण केलं गेलं आहे ते लिखाण म्हणजे पूर्णपणे परमेश्वराचं मन आहे. परमेश्वराने ते आपलं मन उघडून ठेवलेलं आहे त्या ठिकाणी आणि ते आपल्याला समजणं आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक विश्वासणाऱ्याची जबाबदारी आहे ही प्रार्थना करणं की तुमची आध्यात्मिक वृद्धी व्हावी, आत्मिक बुद्धी प्राप्त व्हावी, जेणेकरून देवाची इच्छा तुम्हाला कळेल, जेणेकरून देवाची इच्छामध्ये तुम्ही वाढाल, जेणेकरून देवाची इच्छा काय आहे तुम्हाला समजलं जाईल. आणखी एक वचन जर तुम्ही वाचलं, प्रेषितांची कृत्य याचा 22 अध्याय आणि 14 वचन जर कोणी स्क्रीनवर जर टाकू शकलं तर जरूर टाका. प्रेषितांची कृत्य 22 अध्याय आणि 14 वचनात देखील त्या प्रकारे आपल्याला पाहावयास मिळतं. मी तुम्हासाठी वाचू इच्छित आहे. असं लिहिलं आहे, मग तो म्हणाला, आपल्या पूर्वजांच्या देवाने तुझ्या संबंधाने ठरविले आहे की त्याची इच्छा काय आहे हे तू समजून घ्यावे. आपल्या पूर्वजांच्या देवाने तुझ्याविषयी, तुझ्या संबंधाने हे ठरवलेलं आहे. पूर्वजांचा देव याचा अर्थ ज्या देवावर आपण विश्वास करत आहोत, ज्या देवाने सृष्टी निर्माण केलेली आहे, जो आदामाचा देव आहे, जो हवेचा देव आहे, जो अब्राहमाचा देव आहे, याकोबाचा देव आहे, जो इसहाकाचा देव आहे, ज्याला आपण पूर्वजांचा देव असं म्हटलं जातो. आणि असं लिहिलं आहे तुमच्याविषयी, हे वचन आपल्या प्रत्येकासाठी लिहिलं गेलेलं आहे. मग तो म्हणाला, आपल्या पूर्वजांच्या देवाने तुझ्या संबंधाने ठरविले आहे की त्याची इच्छा काय आहे हे तू समजून घ्यावे. त्याची इच्छा काय आहे हे तू समजून घ्यावे, हे परमेश्वराने ठरवलेलं आहे. आपल्याला हे आवश्यक आहे. देवाच्या लोकांनो, तुम्ही मला ऐकत आहात तर समजून घ्या, हे आवश्यक आहे की देवाची इच्छा नेमकी काय आहे हे समजून घेणं. बायबल खूप ठिकाणामध्ये आपल्याला या गोष्टीचं आव्हान करतं की देवाची इच्छा समजून घ्या, देवाची इच्छा समजून घ्या. खूप वेळामध्ये आध्यात्मिक गोष्टीमध्ये आपली वाढ का होत नाही? खूप वेळामध्ये आपण आध्यात्मिक लेवल आपली वाढलेली आहे का लक्षात येत नाही. त्याचं कारण आहे की आपल्याला देवाची इच्छा समजलेली नाही. देवाची नेमकी इच्छा काय आहे तिथपर्यंत आपण पोहोचलेलो नाही. देवाच्या मनापर्यंत आपण पोहोचलेलो नाही. आपण फक्त एक ख्रिश्चन म्हणून जीवन जगत आहोत. आपण फक्त मी येशूवर विश्वास करत आहे एवढं म्हणून जीवन जगत आहोत, एवढं काफी नाही. आपल्याला देवाची इच्छा समजणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. इफिसकरांस पत्र 5 अध्याय 17 वचन तुम्ही वाचलं, इफिसकरांस पत्र मी तुम्हासाठी वाचू इच्छित आहे. 5 अध्याय आणि 17 वचन त्यात मी असं लिहिलं गेलेलं आहे. 5 अध्याय 17 वचनामध्ये, म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका, तर प्रभूची इच्छा काय आहे हे समजून घ्या. आपण मूर्खासारखे जीवन जगू नये. आपण ख्रिश्चनिटीमध्ये मूर्खासारखे राहू नये. देवाची इच्छा काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण खूप वेळामध्ये याच ठिकाणामध्ये आपण कमी पडतो. आपण दर रविवारी चर्चला जातो, आराधना करतो, हात उंच करून आराधना करतो, नाचून आराधना करतो, परंतु आपण हे कधी समजून घेतलं का नेमकं देवाची इच्छा माझ्या जीवनाविषयी काय आहे? जो व्यक्ती आराधना करतो, नाचून आराधना करतो, हात उंच करून आराधना करतो, तो व्यक्ती चर्चच्या बाहेर गेल्याच्या नंतर त्याचं वर्तणूक त्या पद्धतीने नसतं जसं तो चर्चमध्ये असतो तसं. त्याचं वागणं तसं नसतं, त्याच्या वागणुकीमध्ये फरक पडतो. खोटं बोलणं आहे, चुकीच्या रीतीने वागणं आहे, निंदा करणं आहे, एकमेकाविषयी मनात राग बाळगणं आहे. जो व्यक्ती आराधना करत आहे तो जर या पद्धतीने जर आपल्या जीवनामध्ये जगत असेल, तो जर अजूनही त्याच्यामध्ये बदलाव झालेला नसेल, तर मग देवाची इच्छा आपल्याला कशी समज? या ठिकाणी मूर्खासारखे राहू नका.